नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना आता स्वतंत्र नोंदणी क्रमांक असणारे डिजिटल ओळखपत्र म्हणजे शेतकरी ओळखपत्र देण्यात येणार आहे आणि त्यासाठी नोंदणीसुद्धा चालू आहे. हे आधार कार्डप्रमाणेच कार्ड असून त्यात त्या शेतकऱ्याचा ओळख क्रमांक असणार आहे. भविष्यात या शेतकरी कार्डाच्या आधारे PM किसान योजनेचे पैसे, पीक विम्याचे पैसे, पीक नुकसानीचे पैसे तसेच इतर शासकीय योजना जसे की विहीर अनुदान, ठिबक अनुदान इत्यादी सर्व योजनाचे अनुदानित पैसे त्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. सध्या कोणत्याही योजनेचे पैसे आले की शेतकऱ्यांना ई KYCच्या रांगेत उभं राहावं लागते. पण हे शेतकरी ओळखपत्र आल्यानंतर वारंवार ई kyc करण्याची गरज राहणार नाही, कारण तुमच्या जमिनीची खरेदी किंवा विक्री केली तरीही या ओळखपत्राचे ओळख नंबरवरून शासनाला पाहता येणार आहे. त्यामुळे वारंवार ई KYCची कटकट बंद होणार आहे. या कार्डच्या ओळख क्रमांकाशी तुमची सर्व मालमत्ता जोडली जाणार आहे. मग ती देशात कोणत्याही जिल्ह्यात असेल किंवा 2-4 जिल्ह्यात असेल किंवा 2-4 राज्यात असेल तरीही या एका क्रमांकावरून तुमची सर्व प्रॉपर्टी पाहता येणार आहे. हे ओळखपत्र तुमच्या आधार कार्डशी लिंक असल्यामुळे तुमच्या प्रॉपर्टीबाबत किंवा दुसऱ्याची प्रॉपर्टी घेताना तुम्हाला तपासणी करणे सोपे जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही हे शेतकरी ओळखपत्र काढले नाही किंवा त्याची काही गरज नाही असे वाटणाऱ्या शेतकऱ्यांना सांगणे आहे की यापुढील सर्व योजना किंवा सर्व योजनेचे अनुदान अथवा पीक विमा, PM किसान योजनेचे पैसे, नमो शेतकरी योजनेचे पैसे किंवा अशा योजना ज्या शेतीशी संबंधित आहेत अशा सर्व योजना हे ओळखपत्रे नसल्यावर कोणत्याही योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर येणार नाहीत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी या शेतकरी ओळखपत्राची नोंदणी केली नसेल त्यांनी नोंदणी करून घ्यावी, म्हणजे तुमचे कार्ड तुम्हाला 31 मार्चपर्यंत घरपोच मिळणार आहे. 31 मार्चपर्यंत जे शेतकरी हे कार्ड म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढतील त्यांनाच एप्रिलमधील विविध योजनेच्या अनुदान योजनेत सहभागी केले जाणार आहे, कारण या कार्डची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून होणार आहे. जर तुम्हाला कार्ड नाही मिळाले तरी चालेल, पण ते कार्ड काढल्याची पावती मिळते, त्यावर तुमचा शेतकरी ओळख क्रमांक असला तरी योजनेत सहभागी होता येईल. त्यामुळे कार्ड नोंदणी केलेली पावती जपून ठेवावी. धन्यवाद.